आणि आज संपूर्ण देशभरात लोकसभेच्या सहाव्या टप्प्याचं मतदान होत आहे. देशभरात 58 जागांसाठी हे मतदान होणार आहे. दिल्लीतील सर्व 7 जागा आणि हरियाणातील सगळ्या 10 जागांवर हे मतदान होणार असून सुरक्षा व्यवस्था चोख करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेशातील सर्वाधिक जागांसाठी आज मतदान होईल, तर ओडिशामधील विधानसभा आणि लोकसभा अशा दोन्हीसाठी महत्त्वाच्या जागांवर मतदान पार पडणार आहे. निवडणूक आयोगानं 1,14,000 मतदान केंद्रांवर सुमारे 11,40,000 मतदान अधिकारी तैनात केलेले आहेत. सर्व मतदान केंद्रावर चोख बंदोबस्त करण्यात आला आहे. तर नवी दिल्ली मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार बांसुरी स्वराज यांनी आज सकाळी झंडेवालान परिसरात तिरुपतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. त्यानंतर दिल्लीतील मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन केलं. त्यानंतर त्यांचे वडील स्वराज कौशल हे देखील त्यांच्यासोबत मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले होते. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय आज अत्यंत निर्णायक असा टप्पा आणि त्यांनी सकाळी आपल्या पित्यांसह तिरुपती बालाजीचं दर्शन घेऊन मग मतदानाचा हक्क बजावला. तर देशाचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी सुद्धा दिल्लीत मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्या पत्नी देखील मतदानाला उपस्थित होत्या. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय सकाळपासूनच सगळ्याच लोकांनी मतदानासाठी उत्साह दाखवलेला आहे. दिल्लीतल्या 7 जागांसाठी आज मतदान. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी सपत्नीक मतदान केलं. तर भारतीय क्रिकेट संघाचा माजी कसोटीपटू गौतम गंभीरनेही सकाळी मतदानाचा हक्क बजावला. गंभीर 2019 मध्ये भाजपच्या तिकिटावर लोकसभेत निवडून गेला होता, पण यंदाच्या निवडणुकीत मैदानात न उतरण्याचा निर्णय गंभीरनं जाहीर केला होता. तर तिकडे जम्मू काश्मीरच्या अनंतनाग लोकसभा मतदारसंघात सकाळी 7 वाजताच मतदानाला सुरुवात झाली. मतदारसंघातील शेकडो मतदारांनी सकाळपासूनच मतदानाचा हक्क बजावला. आपण बघतोय लोकांच्या रांगा लागलेल्या आहेत. कलम 370 हटवल्यानंतर पहिल्यांदाच मतदान होत आहे, त्यामुळे या निवडणुकीत काश्मीरच्या जनतेचा कौल महत्त्वाचा ठरणार आहे.